खासदार प्रणिती शिंदे या न केलेल्या कामाचं मार्केटिंग करत नाहीत असा टोला काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी भाजपला लगावत त्यांच्यावरती टीकास्त्र सोडलंय.
सोलापूर जिल्ह्यात महापूर आलेला असताना खासदार प्रणिती शिंदे या बिहारमध्ये प्रचाराला गेले आहेत अशी टीकात्मक पोस्ट सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतीये. या संदर्भात उत्तर देत काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी काम 100% आणि मार्केटिंग 0% असे पोस्टर हातात घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या कामाची माहिती दिली. तसंच खासदार प्रणिती शिंदे या न केलेल्या कामाचं कधीही मार्केटिंग करत नाहीत, उलट न केलेल्या कामाचं भाजपच मार्केटिंग करते असा टोला लगावत भाजपावर त्यांनी टीकास्त्र सोडलं.
महाराष्ट्रात, सबंध देशभरात आणि सोलापुरात तुम्ही बघताय की पावसाने हाहाकार माजवलाय, थैमान माजवलाय आणि अशा या कठीण प्रसंगी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगाराच्या रोजंदारीवर काम करणाऱ्या लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याऐवजी काही लोक केवळ खोटा प्रचार आणि प्रसार करण्याच्या माध्यमातून त्याच्यातच बिझी आहेत. आणि या उलट आज जर तुम्ही बघत असाल, आमच्या नेत्या खासदार प्रणितीताई शिंदे सततच्या गाव भेट दौऱ्यांवर आहेत. ज्या ज्या भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन तिथली पाहणी करत आहेत, तिथल्या लोकांना काय मदत लागणार त्याची चौकशी करत आहेत. आणि तुम्ही बघितलात, मागच्या एक 7 दिवसाखाली मुख्यमंत्र्यांना पण भेटून निवेदन दिले की त्यांचे पटकन पंचनामे होऊन त्यांना तातडीची मदत 50,000 हेक्टरी मदत मिळावी यासाठी पण त्यांनी प्रयत्न केले. परंतु काही लोकांना खोटा प्रचार करायला आणि प्रसार करायला गरज वाटते, कारण ते कुठेही दौऱ्यात दिसत नाहीत. आज तुम्ही बघताय, जी लोक सत्तेत आहेत, ज्या लोकांचीही खरी जबाबदारी आहे की अशा सगळ्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांना मदतीचा एक हात पोहोचवण्याचा ज्यांची जबाबदारी असताना ते त्यांच्या जबाबदाऱ्यातून पळून जात आहेत. या उलट खासदार प्रणितीताई शिंदे या आज मागील 15 दिवसांपासून सातत्याने सोलापुरातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये पोहोचून लोकांची विचारपूस करून त्यांच्यापर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि त्यांच्या विरोधात जी पोस्ट सोशल मीडियावर पसरवण्यात आली त्याचा आम्ही या माध्यमातून जाहीर निषेध करत आहोत.